आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील डिंगोरे मराडवाडी येथे चाइल्ड फंड इंडियातर्फे आयोजित उपक्रमास माजी आमदार अतुल बेनके यांनी भेट दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्ताने शाहू महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विशेष विनंतीवरून बेनके यांनी उपस्थित पालक व मुलांना मार्गदर्शन व शालेय किटचं वाटप केले. दुर्गम ठिकाणी राहणाऱ्या मुलांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांनी शैक्षणिक प्रवाहात राहावे व त्यांची गुणवत्ता वाढवावी या उदात्त हेतूने चाइल्ड फंड इंडिया ही संस्था राष्ट्रीय स्तरावर काम करते. जुन्नर तालुक्यात पासष्ट गावांमधील पंधराशे मुलांसाठी त्यांच्या वयोगटानुसार विविध उपक्रम राबवले जातात. या प्रसंगी अतुल बेनके यासह अंकुशराव आमले, अभिजित मदने, अजित सौर, दीपाली जगताप, बबनराव तांबे, सीमाताई सोनवणे, कविता घोलप, निलेश लोहोटे, दत्तात्रय लोहोटे, प्रताप लोहोटे, संदीप शिंगोटे, समीर लोहोटे, माऊली डुंबरे, संजय नवले, विश्वास गालफाडे, संतोष पाडेकर, किरण भोर मदने, पराग जगताप गाडवे, विलास कडलग आदींसह मराठवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.